एकीकडे शासनाने वाघांच्या शिकारी प्रकरणांमध्ये आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट घोषित केलेला आहे आणि जंगलामध्ये अनोळखी इसमाने प्रवेश करणे यावर बारकाईने लक्ष ठेवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. मात्र नागभीड तालुक्यातील बाळापूर येथील वन विकास महामंडळाने जंगलामध्ये बांबू कटाईचे कामाकरिता जंगल परिसरातील वाघांच्या वास्तव्याच्या ठिकाणीच बाहेर राज्यातील टोळीला महिनाभरापासून राहण्याची परवानगी दिली आहे. बाहेरील राज्यातील टोळी वाघांची शिकार करतात असे प्रकरण नुकतेच चंद्रपूर जिल्ह्यात उघडकीस आले आहे. त्यामुळे शासनाने रेड अलर्ट घोषित केला असला तरीही जे वन्यजीव संस्था, पर्यावरणवादी मित्र आणि वन्यजीव प्रेमीसुद्धा याकडे बारकाईने लक्ष देऊन आहेत. मात्र वन विभागसुद्धा यावर पाळत ठेवून आहे. परंतु या संभाव्य धोक्याला दुर्लक्ष करीत दुसरीकडे वनविकास महामंडळाने जंगलामध्ये बांबू कटाईचे काम सुरू केलेले आहे आणि याकरिता बाहेर राज्यातून मध्य प्रदेशाच्या बालाघाट परिसरामधून त्यांनी वनमजूर कटाईकरता आणलेले आहेत. ते शिकारी आहेतच किंवा शिकाऱ्यांना सहकार्य करीत आहेतच हे जरी नसले तरी मात्र बाहेर राज्यातील बहेलिया टोळी शिकारींना अंजाम देत आहेत हे उघड झाले असतानाही वनविभाग सतर्क आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तळोधी परिसरात गायमुखजवळ काल वन्यप्रेमी मेंढकीचा प्रोग्राम करून येत असताना वन्यजीव प्रेमींना लोक जंगलाच्या दिशेने जाताना दिसलेत, म्हणून आम्ही त्यांचा पाठलाग केला तर जंगलात असलेल्या पाण्याच्या स्रोताजवळ त्यांच्या झोपड्या आणि सामान आढळून आलेत. त्यांनी माहिती विचारली असता त्यांनी वनविभाग महामंडळाच्या अधिकाऱ्यांनीच या ठिकाणी राहायला सांगितले असे सांगितले आहे. यावरून शासनाच्या रेड अलर्टला वनविकास महामंडळ किती महत्त्व देते ह्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अशा निष्काळजी अधिकाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचे आहे असे मत वन्य व पर्यावरण प्रेमी भावना व्यक्त करीत आहेत.
नमस्कार, मी यश कायरकर, वन्यजीव अभ्यासक तसाच स्वाब नेचर केअर फाउंडेशनचा अध्यक्ष. मित्रांनो, वा महाराष्ट्रामध्ये होणारे वाघाची शिकार हे गंभीर समस्या बनली असून ही रोकथाम करण्याकरता वन विभागाने चंद्रपूर गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. आणि असं असताना सुद्धा बाळापूर येथील वन विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी जे बाहेर राज्यातून आलेले बालाघाट येथील जे वनमजूर आहेत, बांबू कटाई करतात, त्यांना जंगलामधील पाण्याचा स्रोत असलेल्या व जिथं वाघ अस्वलीसारखे वन्य प्राणी नेहमी विचरण करत असलेल्या ठिकाणी त्यांना थांबण्याचा आश्रय दिला आहे. जवळपास एका महिन्याच्या आधीपासून किंवा एका महिन्याच्या कालावधीमध्ये त्या जंगलामध्ये आतमध्ये ते राहत असून त्यांच्यामुळे त्या प्राण्यांनासुद्धा धोका निर्माण झालेला आहे आणि प्राण्यांमुळे त्यांच्या जीवितहानी होण्याची पण शक्यता आहे. तर अशा पद्धतीने कोणत्याही अधिकाऱ्याने जी कारवाई केली ती जे निष्काळजीपणा केला यावर वन विभागाने व इतर वरिष्ठ अधिकाऱ्याने लक्ष देऊन त्या अधिकाऱ्यावर कारवाई करायला हवी आणि त्या जे अशा पद्धतीने जंगलामध्ये राहतात त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.